आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आमचे मित्र, आमचे स्नेही सन्माननीय सचिनजी बासरे यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि एका छोट्या अशा समाजाच्या व्यक्तीला लोकांची सेवा करत असताना त्यांनी जी सेवा केली नगरसेवक पदात, त्या सेवेची फलश्रुती म्हणून त्यांना आज उद्धव साहेबांनी आमदारकीचं तिकीट दिलंय. आणि आम्हाला खात्री आहे त्या कल्याण पश्चिमच्या मतदारसंघातून आमचे उमेदवार सचिनजी बासरे हे प्रचंड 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 अशा मताधिक्याने निवडून येतील. त्याला कारण पण अशी आहेत, आज भाजपच्या बाबतीत लोक खडी फोडतात आणि त्यांना जे जाऊन भेटले त्यांच्यावरच टीका होत असते आणि या टीकेचा आणि त्यांच्या नाराजीचा फायदा सचिन बासरेला मिळणार तर आहेच, परंतु त्यांनी नगरसेवकच्या पदाच्या वेळेला जी जी कामं केली त्यात सगळ्यात मोठं काम त्यांचं म्हणजे भगवा तलाव त्यांनी स्थापन केला, छत्रपती शिवरायांची मूर्ती आणि वंदनीय सर सेनापती बाळासाहेबांचं पहिलं असं ऑडिटोरियम त्यांनी इथं बनवलं. कल्याणच्या लोकांना तिथं व्यायाम करण्यासाठी ऑक्सिजन युक्त हवा, चारी बाजूनी झाडं लावलेली आहेत, ऑक्सिजन युक्त अशी हवा लोकांना तिथून मिळते. संध्याकाळी लोक फेरफटका मारायला येतात पोराबाळांना घेऊन, काही लोक पळण्याचा जो व्यायाम आहे तो ते करण्यासाठी येतात. आणि ह्या अशा त्यांच्या मोठ्या कार्यामुळे आणि कामामुळे लोकांनी त्यांना डोक्यावर बसवलं आणि ती त्यांची कार्यशैलीची धडाडी पाहून उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलं आणि आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी सैनिकांनी एकोप्याने त्यांना विजयी करण्यासाठी चंग बांधला आहे आणि ते नक्कीच निवडून येतील.
अल्ताफ भाई, आपण शिवसेनेचे उपनेते आहात, म्हणजे आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे.
बरोबर.
पूर्ण महाराष्ट्रात काय वाटतं महाआघाडीसाठी, माहोल काय आहे?
महाआघाडीसाठी माहोल एवढा चांगला आहे कारण यांच्या राज्यात फक्त दहशत, पैसा सरकार त्यांच्या बाजूने आणि पोलीस स्टेशन त्यांच्या बाजूने. लोकांना न्याय नाही मिळत तर लोकांवर अन्याय चालू आहे. जी लोक न्यायालयासाठी भांडत आहेत आज त्यांना महिनो महिने नाही, वर्षोवर्षी न्याय मिळत नाही. ते काही सांगण्याची गरज नाहीये. रोजच्या पेपरातून, रोजच्या वर्तमानपत्रातून, रोजच्या मुखपृष्ठातून आपल्याला वाचायला मिळतंय आणि त्यामुळे लोकांचं या सरकारवरनं विश्वास उडालेला आहे आणि त्या विश्वासाचं फलित नक्कीच महाविकास आघाडीला मिळेल आणि सत्ता आमची ही येणार, म्हणजे एकशे एक ना एक हजार एक टक्का सत्ता आमची येणार.
अल्ताफ भाई, तिथे आपला गठबंधन आहे, महाआघाडी म्हणून हे आहे, म्हणजे आपल्या बरोबर काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट पण आहे. आपला उमेदवार जे इथले सचिन भोईर, आपला उमेदवार जो इथे सचिन बासरे आहे, त्यांना कसं काय समर्थन भेटत आहे ते आपल्या पक्षाचे?
मी पहिलेच म्हणालो तर पायी चालणारा माणूस आहे सचिन बासरे आणि या तिन्ही आघाडीचा आम्हाला भरभरून पाठिंबा आहे. या तिन्ही आघाडीतल्या लोकांनी देशासाठी प्राणाचं बलिदान दिलंय. त्यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस आय, ज्याला आपण म्हणतो इंदिरा काँग्रेस, त्या स्वतः गोळ्या, त्याला आपण गनमशीन म्हणतो, त्या गनमशिनीच्या माध्यमातून त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांनी या देशासाठी प्राण दिला. तदनंतर त्यांचे चिरंजीव, त्यांचे मुलगे राजीव गांधी पंतप्रधान झाले. सगळ्यात मिळून मिसळून ते वागत असताना कुटील कारस्थान करून त्यांना बॉम्ब ब्लास्टने उडवलं गेलं. एवढ्या मोठ्या दोन भयंकर घटना घडल्यानंतर सुद्धा राहुल गांधी आज निधड्या छातीने लोकांसमोर जात आहेत आणि प्रत्येक त्यांच्यावर जे अत्याचार आहेत त्यांच्या माध्यमातून होतोय त्यातला ते वाचा फाडत आहेत. त्याचं उदाहरण सगळ्यात मोठं द्यायचं म्हणजे मणिपूर आहे. माता बहिणी आज तिथं सुरक्षित नाहीत, त्यांच्यावर अत्याचार होतोय, तिथं बलात्कार होत आहेत, तिथं खून होत आहेत. या सगळ्या गोष्टीतून सुद्धा आताच्या पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना तिथपर्यंत जाण्याचं धाडस होत नाही. ते धाडस राहुलजी गांधी यांनी करून दाखवले. त्याच्यानंतर आता राहिला प्रश्न राष्ट्रवादी पक्षाचा.
राष्ट्रवादी पक्षाचे आमचे शरदचंद्रजी पवार आज शंभरीच्या आसपास आले, त्यांच्याजवळ कोणत्या गोष्टीची सुखसोयीची कमतरता नाही. परंतु जेव्हा त्यांनी पाहिलं का महाराष्ट्र नाही, पूर्ण हिंदुस्थान भारत देश आमचा पुन्हा एकदा पारतंत्र्यात जाणार आहे, तर ते वयाची पर्वा न करता एवढ्या म्हातारपणी सुद्धा प्रत्येक ठिकाणी जाऊन उन्हात पावसात भाषण करतायत. लोकांना आपल्याजवळ ओढण्याचं ही कला आहे त्यांच्याजवळ. आणि आज राजकारणात एक नंबर ज्याला आपण म्हणतो ते आदरणीय शरद पवार साहेब आहेत. आणि आता राहिले आमचे उद्धव साहेब. बाळासाहेब जिवंत असेपर्यंत महाराष्ट्रात कधी दंगली घडल्या नाहीत, कारण ते ज्या दंगली घडल्या त्या कोणी घडवल्या लोकांना माहिती आहे, पण त्या दंगलीला काबूत आणण्याचं आणि आवरण्याचं काम ते बाळासाहेबांनी केलंय. आणि त्यांचे चिरंजीव उद्धव साहेब आज चांगल्यापैकी राज्य करतायत, करत होते. त्यांनी कोरोनामध्ये लोकांना ज्या काही सुविधा हव्या होत्या रुग्णालयामार्फत रुग्णसेवेसाठी, त्या सगळ्या सुविधा त्यांनी उत्तमपर्यंत बजावल्या. लोकांना योग्य वेळी सूट देऊन त्यांना कामावर जाण्याची मुभा दिली. लोकांना सगळ्या ठिकाणी एकेका आमच्या शाखेत औषधं पोहोचवली होती, त्याची इंजेक्शन होती ती त्यांच्या माध्यमातून तीही पोहोचवण्यात आली. आम्ही थाळ्या आणि घंटी वाजवायला सांगितली नाही, आम्ही रस्त्यावर उतरून लोकांची सेवा केली. आणि हे करत असताना आमचे बहुतेक शिवसैनिक त्याला कामी आले. त्यात एकाचं नाव घेईन, आमचे दीपकजी सोनाळकर साहेब त्याच्यातच गेले, आमचा रामचंद्र मडवी मलंगगडाच्या इथला त्याच्यात गेला. असे कित्येक सैनिक आमचे कामी आले. परंतु शिवसेना ही मरणाला न घाबरणारी आणि निधड्या छातीची आहे. ती कधीही लोकांचं काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी मागे नसते, ती सदैव पुढे असते. आणि त्यामुळे लोकांचा ओढ, लोकांचा प्रभाव, लोकांची आपुलकी ही आमच्या सचिन बासरेंसोबत आहे. आणि ते नक्कीच मताधिक्याने निवडून येतील. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, यांनी कितीही पैसा वापरला, यांनी कितीही दहशत माजवली, यांनी कितीही पोलिसांचा ताफा आणला, तरी आम्ही ही लढाई नक्कीच जिंकू. आणि सगळ्यात मोठं म्हणजे म्हणतात ना, जेव्हा माणसाचं मरण येतं तेव्हा तो उलट्या पावलाने पळत असतो. आज यांची उलटी गिनती, उलटी मोजणी सुरू झाली आहे. चार दिवसापूर्वीचा प्रकार आहे, तर यांनी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीन तीन वेळा हेलिकॉप्टरने जाणाऱ्या आमच्या उद्धव साहेबांना अडून आणि त्यांची तपासणी केली. तर तपासणीच करायची आहे तर तुमच्या मुख्यमंत्र्याची सुद्धा करा, तुमच्या गृहमंत्र्याची सुद्धा करा, तुमच्या स्वतःची सुद्धा करा. एवढं जर तुमचं सरकारबद्दल एवढी तुम्हाला आपुलकी आहे, ही जी घाण जी तुम्ही साचवली ते घाण स्वच्छ करण्याचं काम आम्ही करत असताना आमच्याजवळ वाटून तुम्ही घाणेरडे आहात हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. पण आम्ही स्वच्छ होतो, स्वच्छ आहोत. म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं का माझ्या हेलिकॉप्टरचीच नाही तर माझ्या सगळ्या सामानाची तुम्ही तपासणी करा, पण आम्ही याच्यात मागे फिरणार नाही, आम्ही ढळणार नाही.
आता भाई, शेवटचा प्रश्न, आता तुम्ही सांगितलं की सचिन बासरे हे निवडून शंभर टक्के निवडून येणार. महाराष्ट्रात काय वाटतं तुम्हाला महाआघाडी गठबंधन?
पूर्ण महाराष्ट्रात जास्तीत जास्त सत्ता संख्येने, माफ करा, जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे आणि आय काँग्रेसचे हे आमदार निवडून येतील. तुम्ही कितीही केलं, काही केलं तर लोक समजतात तर चांगलं काय आणि वाईट काय. कारण दहा वर्षापासून तुम्ही सत्ता उपभोगत आहात, त्या सत्तेत तुम्ही कमालीचं वातावरण दूषित केलं, कमालीचं वातावरण तुम्ही घाण केलं. शिवसेनेवर बोटं उचलली, पण शिवसेनेत माझे स्वतःचे बारा वर्ष संलग्न गेले. शाबीरभाई शिवसेनेच्या स्थापनापासून होते, पण आम्हाला कधीच वाटलं नाही की शिवसेना ही मुस्लिमांच्या किंवा अन्य कोणत्या समाजाच्या विरोधात आहे. कारण शिवसेनेचं ब्रीद आहे तर शिवसेना धर्म नाही मानत, शिवसेना कर्म मानते आणि कर्म पण असं त्या धर्माचा जय व्हावा आणि अधर्माचा नाश. मग अधर्माचा नाश करणारा कोणताही समाज असला, कोणतीही जात असली, कोणतीही लोक असली तर आम्ही त्यांना शिवसैनिक मानतो. आणि आमच्या ध्वजाचा रंग भगवा आहे. भगवा रंग हे भगव्या रक्ताचं प्रमाण आहे आणि भगवं रक्त हे कधी घाणेरडं नसतं. घाणेरडं रक्त यांच्यासारखं काळं रंग, ज्याला आपण कॅन्सर म्हणतो, त्या काळ्या रंगाचे नतद्रष्टे आहेत. त्यामुळे आमच्यावर ते बोट दाखवत असताना एक बोट आम्हाला दाखवतात तेव्हा त्यांची तीन बोटं त्यांच्याजवळ असतात, हे ते विसरत आहे.
धन्यवाद अल्ताफ भाई.
आभार.